नमस्कार मित्रांनो, माझं नाव नितीन धुमाळ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बॉडीमध्ये जमा असलेले टॉक्सिन म्हणजेच घाण आपण कशा प्रकारे बाहेर काढू शकतो. जसं आपण आपल्या बॉडीमधून टॉक्सिन काढू तर आपलं वजन आपोआप कमी व्हायला लागेल आणि त्याच प्रकारे तुमची स्किन पण पहिल्यापेक्षा जास्त साफ व्हायला लागेल आणि पहिल्यापेक्षा जास्त एनर्जी तुम्हाला फील होईल. सर्वात पहिलं हे जाणून घेणं आवश्यक आहे, ज्यावेळी आपण काही पदार्थ खातो तर त्याचा आपल्या बॉडीमध्ये जाऊन होतं काय? पहिलं तर जेवण आपल्या पोटामध्ये जातं, जिथे ते तुटतात, त्यानंतर आपल्या इंटेस्टाईनमध्ये, आतड्यांमध्ये जाऊन शेवटी ते शरीरातून वेस्ट बनून ते आपल्या शरीरातून बाहेर टाकला जातो. पण तुम्हाला काय वाटतं की ह्या सायकलला पूर्ण करण्यासाठी प्रत्येक पदार्थाला सेम टाइम लागतो का? तर नाही. फळांना डायजेस्ट होण्यासाठी जवळजवळ 3 तास लागतात. 1 तास आपल्या पोटामध्ये, 1 तास आपल्या छोट्या आतड्यांमध्ये आणि 1 तास आपल्या मोठ्या आतड्यांमध्ये. भाज्यांना लागतात 6 तास. 2 तास आपल्या पोटामध्ये, 2 तास आपल्या छोट्या आतड्यांमध्ये आणि 2 तास आपल्या मोठ्या आतड्यांमध्ये. तुम्हाला माहिती आहे का, अन्न जसं की चपाती, भात आणि डाळींना पचवण्यासाठी किती तास लागतो? जवळजवळ 18 तास लागतात. आणि आता हे जे सांगितलं आहे हे एस्टिमेटेड आहे, लक्षात ठेवा, तुम्हाला एक अंदाज देण्यासाठी. पण हे समजून घ्यायचं आहे की ज्या पदार्थांमध्ये पाणी कमी असतं तर त्या पदार्थाला बॉडीमधून बाहेर निघण्यासाठी तेवढाच टाइम लागतो. तर अन्नाला डायजेस्ट होण्यासाठी जवळजवळ 18 तास लागतात. पण आपल्यापैकी जास्तीत जास्त लोक 3, 3, 3, 4, 4 वेळा अन्न खातात. म्हणजेच पहिलं वालं पचलं नाही, आपण त्याच्यावरती अजून अन्न टाकलं, मग नॅचरली पहिलं वालं जे अन्न आहे ते आपल्या बॉडीमध्ये नॅचरली बाहेर पडत नाही, आतल्या आतच सडून जातो. व्हायरस, किडे आणि फंगस तयार करतात. तुम्ही लोकांच्या पोटामध्ये किडे भेटण्याची स्टोरी तुम्ही ऐकली असेल. आता असं तर नाही ना की ते त्यांनी किडे खाल्लेले आहेत? किडे त्यांच्या पोटामध्ये कसे पोचले? कसे पोचले आत? ऍक्च्युली ते शरीरामध्ये न पचलेल्या अन्नामुळे, सडलेल्या अन्नामुळे जन्म घेतात. तुम्ही ऐकलं असेल की तुम्ही जसं खाल तसं तुम्ही दिसाल. या सर्व गोष्टी ठीक आहेत, पण खरी हकीकत ही आहे की तुम्ही काय खाल्लं होतं. जो बर्गर आपण 1 वर्षाआधी खाल्ला होता, काय माहीत तो अजूनही आपल्या पोटामध्ये सडत असेल.
पदार्थ जसे की चीज, ब्रेड, नमकीन, स्नॅक्स, बिस्किट, चाय, कॉफी अशा अनेक गोष्टी की ज्या आपल्याला प्रकृतीमधून डायरेक्टली मिळत नाही, त्याला पचवणं आणि बाहेर काढणं आपल्या शरीरासाठी खूप मुश्किल असतं. ते आपल्या आतड्यांच्या भिंतीवरती चिटकून राहतो, अनेक मोठी लेअर बनवून टाकतो. आतून आपली इंटेस्टाइन काहीही अशा प्रकारची दिसते. त्यामध्ये हजारो प्रकारचे आपल्या बोटांच्या आकाराचे उभरण असतात, त्याला आपण विलाय म्हणतो. इंटेस्टाईनमध्ये जे पण टाकलेलं असतं ते विलाय आपल्यामध्ये शोषून घेतं रक्ताच्या मार्फत, आपल्या शरीराच्या प्रत्येक भागांपर्यंत पोहोचवलं जातं. आता मग जर आपल्या इंटेस्टाईनच्या भिंतीवरती जर घाण जमा असेल तर नक्कीच विलाय घाणीला शोषून घेणार. मग ही घाण आपल्या शरीराच्या वेगवेगळ्या भागांमध्ये पोचवून ते त्यांच्या कामाला डिस्टर्ब करते. मग आपण त्याला बोलतो बिमारी. आणि जर ही घाण आपल्या शरीरामध्ये जमा होते तर आपण त्याला ॲक्ने असे म्हणतो, एक्झिमा, सोरायसिस असे आपण त्यांना बोलतो. आणि जर हे स्टोन बनवून किडनीमध्ये, गॉल ब्लॅडरमध्ये जर जमा होते तर त्याला आपण बोलतो पथरी, मुतखडा. तसंच आहे आपला जाडेपणा. जर आपल्याला वजन कमी करायचं असेल तर आपल्याला घाण बाहेर काढणं फार गरजेचं आहे. मग आता जर ही घाण ब्लडला बाहेर फेकत असेल आणि ब्लडला बाहेर पडण्यासाठी जास्त प्रेशर लागत असेल तर आपण त्याला बोलतो हाय ब्लड प्रेशर. आणि जर ही ओव्हरीमध्ये गाठ किंवा सिस्ट बनत असेल तर आपण त्याला बोलतो PCOD, menstrual disorder. आणि जर हे आतड्यांमध्ये जमा होते तर आपण त्याला बोलतो कब्ज. आणि कब्ज हे सगळ्या बिमाऱ्याचं कारण आहे. आणि जर आपल्या ह्या श्वसननलिकेमध्ये जमा होते तर आपण त्याला बोलतो अस्थमा. आणि जर हे आपल्या आर्टरीजमध्ये जमा होते तर त्याला आपण बोलतो कोलेस्ट्रॉल. आज ही एक छोटी बिमारी वाटते, जर आपण तिला साफ नाही केलं तर पुढे जाऊन ही खूप डेंजरस बिमारी होऊ शकते, जसं की ट्यूमर, कॅन्सर. मग जर तुम्ही ह्या घाणीला बाहेर काढा तर सगळेच आजार आपोआप ठीक व्हायला सुरुवात होईल, कारण जे बॉडी आतून साफ आहे तर त्याला कोणतीही बिमारी होऊ शकत नाही. आपली ही मानवी बॉडी प्रकृतीने दिलेली एक मौल्यवान गोष्ट आहे. काही वेळानंतर आपण हीच गोष्ट आपल्या प्रकृतीला आपण परत करू. जोपर्यंत आपल्याकडे आहे तोपर्यंत आपलं काम आहे की आपण त्याला कशा प्रकारे ठेवावं. खूप साऱ्या आरोग्यदायी अशा गोष्टी करून एनर्जीसह, कारण ती आपल्यासाठी बनलेली आहे. एक गोष्ट समजा की एक गाडी आहे जी पेट्रोलवरती चालते. जर तुम्ही त्याच्या टाकीमध्ये पेट्रोल जागी जर तुम्ही त्याला डिझेल टाकता तर ती काय चालेल का? नाही. तर पहिलं तुम्हाला ते डिझेल बाहेर काढावं लागेल आणि मग तुम्हाला त्यामध्ये पेट्रोल टाकावं लागेल. तसंच हे आपल्या बॉडी सकट आहे.
बॉडी बनली होती या गोष्टींसाठी, फ्रूट्स, व्हेजिटेबल्स, पण त्यामध्ये आपण टाकलं या सर्व गोष्टी, फास्ट फूड. मग आपली बॉडी कशा प्रकारे चालेल? तर पहिली स्टेप आहे घाणीला बाहेर काढून टाकणं, मग त्यानंतर योग्य आहार आपल्या बॉडीमध्ये टाकणं. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण आज फक्त स्टेप 1 बद्दल आपण बोलू आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण स्टेप 2 बद्दल बोलू. तर प्लीज या व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की उद्यापासून तुम्हाला काय खायचं आहे. तर पहिली गोष्ट तुम्हाला जे करायचे आहे ती म्हणजे 16 तासांचा उपवास. आता तुम्ही उपवासाचे नाव घेऊन घाबरून जाऊ नका. माझं तुम्हाला वचन आहे की हे तुमच्यासाठी जास्त मुश्किल नसणार आहे. बघा, जी गोष्ट, जी शक्ती आपल्या बॉडीमध्ये घाण, टॉक्सिन बाहेर काढेल आणि आजारी आणि आजार ठीक करेल, वजन कमी करेल, तर ती गोष्ट आपल्या बॉडीमध्येच आतच बसलेली आहे. कोणत्याही औषधाने, इंजेक्शनने बरी होऊ शकेल. जे डॉक्टर तुमच्या बॉडीला ठीक करेल ती गोष्ट तुमच्या बॉडीमध्येच आहे आणि उपवास केल्यामुळे तुम्ही त्याला त्याचं काम करण्यासाठी वेळ देता आणि ह्याचं प्रूफ आहे. आणि आता मला सांगा की ज्यावेळी तुमची हड्डी तुटते तर त्यावर जे डॉक्टर तुम्हाला प्लास्टर लावतात की जेणेकरून त्या हाताची जास्त मुवमेंट होऊ नये, त्याला आराम द्यावा यासाठी, मग थोड्याच दिवसानंतर ते हाड आपोआप जोडला जातं. असं तर नाही ना की त्या प्लास्टरमध्ये कोणत्याही प्रकारचं औषध आहे? तरी अशी कोणती गोष्ट आहे जी हाडाला जोडते, तर ती आहे आपली प्राणशक्ती, म्हणजेच की आपली हिलिंग पॉवर. तर ही प्राणशक्ती खूप पॉवरफुल आहे. मग जर ही एवढ्या मोठ्या हाडाला जोडत असेल तर मला सांगा की तुमचे सिस्ट आणि तुमचे स्टोन हे तोडू शकत नाही का? हे आतमध्ये जमलेले घाण काढू शकत नाही का? काही डायबिटीज, ओबेसिटी, आर्थरायटिस हे ठीक करू शकत नाही का? नक्कीच करू शकेल, कारण प्राणशक्तीला नाही माहिती की या आजाराचं काय नाव आहे. ही नावं तर आपण दिलेली आहेत. ज्यावेळी प्राणशक्ती आपला इलाज करायला सुरुवात करते, सर्व काही ठीक करते, आजार कुठेही असो आणि आजार कितीही पुराणा असो. तर आता आपण जाणून घेऊया की प्राणशक्ती कशा प्रकारे काम करते. तर प्राणशक्ती ही एका वेळेला एकच काम योग्य प्रकारे करू शकते. जेवणाला पचवण्याचं काम म्हणजे डायजेशन किंवा इलाज म्हणजे हिलिंग करणं. तर आपण प्राणशक्तीला हिलिंग करण्याचा चान्स देतच नाही, मोका आपण त्याला देतच नाही. आपण तिला फक्त प्रत्येक वेळी डिस्टर्ब करत राहतो. माहिती आहे कसं एकसारखं खात राहणं, यामुळे जसं आपण काहीतरी खातो तर शरीर प्राणशक्ती हे हिलिंगचं काम थांबवतं आणि डायजेशनचं काम सुरू करतं.
आपण एकसारखंच खात राहतो. नाश्त्यामध्ये आपण खाल्ले 2 टोस्ट ब्रेडचे, ते डायजेस्ट झाले नाही, मग लंचमध्ये आपण भात अजून टाकला आणि ते डायजेस्ट नाही झालं तर आपण डिनरमध्ये रोटी अजून टाकलं. तर प्राणशक्ती दिवसभरामध्ये 24 तास आठवड्यातून 7 दिवस जेवणच पचवत राहते आणि मग त्याला वेळच मिळत नाही. तर जर तुम्हाला वाटतं की प्राणशक्ती हिलिंग काम करावं तर तुम्ही वेळोवेळी डायजेशनला तुम्हाला ब्रेक द्यावा लागेल. आम्ही तुम्हाला सजेस्ट करतो की तुम्ही रोज रात्री 16 तासांचा ब्रेक द्या बॉडीला. म्हणजेच समजा की तुम्ही रात्री डिनर 8 वाजता केलं तर दुसऱ्या दिवशी 12 वाजेपर्यंत दुपारी काहीही तुम्हाला खायचं नाही आहे. 12 वाजता तुम्ही आपल्या दिवसातलं सॉलिड जेवण तुम्ही घेऊ शकता. तर तुम्ही दिवसभरामध्ये 16 तासांचा उपवास करता आणि 8 तास तुम्ही खाता, तर ह्याला बोलतात 16 तासांचा उपवास, 16 आवर फास्टिंग. दुपारी 12 वाजले, दुपारी 12 वाजल्याच्या आतमध्ये तुम्ही ज्यूस घेऊ शकता, तुम्ही नारियल पाणी किंवा कोणत्याही सब्जीचा तुम्ही ज्यूस घेऊ शकता, पण फ्रूट ज्यूस, चाय, कॉफी किंवा दूध हे तुम्हाला अजिबात नाही घ्यायचं आहे. आता हे ऐकण्यासाठी जेवढे तुम्हाला कठीण वाटतं तेवढं ते नाही आहे, कारण 16 तासांपैकी जास्तीत जास्त टाइम आपण झोपलेला असू शकतो. आजकाल आपल्याला फास्टिंग करणं ॲबनॉर्मल सारखं वाटतं, पण ॲक्च्युली प्रकृतीने आपल्या बॉडीला टाइम टू टाइम फास्टिंग करण्यासाठी त्याला डिझाईन केलेलं आहे. आपल्या पूर्वजांकडे सुपर मार्केट, रेफ्रिजरेटर नव्हते. पूर्ण वर्षभर जेवण अवेलेबल नाही व्हायचं. कधी कधी त्यांना जेवणासाठी कधीच वेळ मिळत नव्हतं, तर त्यामुळे ते उपाशी राहत होते, कारण आपले बॉडी वेळोवेळी फास्टिंग करण्यासाठी बनलेले आहे. ॲबनॉर्मल तर हे आहे की दिवसभरामध्ये आपण एकसारखं खातच राहतो. आपल्याला दिवसातून कोणते 16 तास उपवास करायचा आहे हे तुमची मर्जी. दुपारी 12 वाजेपर्यंत काहीही खाणं नाही, खाणं तुमच्यासाठी डिफिकल्ट होईल, पण तुम्हाला रात्रीचं शेवटचं जेवण संध्याकाळी 6 वाजता खाण्यासाठी तुम्हाला काहीही प्रॉब्लेम नसेल. तर अशा वेळी संध्याकाळी 6 वाजता खाऊन सकाळी 10 वाजेपर्यंत तुम्ही फास्ट करू शकाल. जर तुम्ही जॉब करत असाल आणि डिनर तुम्ही रात्री 9 वाजता घेत असाल तर कमीत कमी तुम्ही असं तरी करा की दुसऱ्या दिवशी दुपारी 1 वाजेपर्यंत काहीही सॉलिड खाऊ नका. असं रोज 16 तास उपास करून प्राणशक्तीला हिलिंगचा टाइम रोज मिळत जाईल. जर तुम्हाला 16 तास जास्त वाटत असेल तर तुम्ही 14 तासांपर्यंत तुम्ही सुरुवात करू शकाल. सावकाश सावकाश तुम्ही त्याला 16 तासापर्यंत घेऊन जा, काही अडचण नाही. 12 तास उपास तर तुम्ही आता पण करत असाल. एक गोष्ट लक्षात ठेवा की सपोज तुम्ही रात्री 8 वाजता डिनर केलं, दुसरं जेवण हे दुपारी 12 वाजता, जर तुमचं डिनर हे हलकं आहे तर ते 6 तासांमध्ये डायजेस्ट होईल. तर रात्री 8 वाजल्यापासून ते सकाळी 2 वाजेपर्यंत डायजेशनचे तास चालू आहेत, म्हणजेच पचवण्याचे तास. जसं जेवण डायजेस्ट होईल तर आपलं प्राणशक्ती काय चालू करते, तर ती हिलिंग चालू करते. तर 10 तास तुमचे हिलिंगचे असेल, म्हणजेच इलाज करण्याचे तास चालू होतात. तरी या दरम्यान प्राणशक्ती तुमच्या टिश्यूजला रिपेअर करायला सुरुवात करते, शरीरातील जुने डाग काढायला सुरुवात करते, डेड सेल्सला चेंज करते, स्टोन्स म्हणजे मुतखडा काढायला सुरुवात करते, रेग्युलर करते, इंटेस्टाईनमध्ये जमलेल्या घाणीला बाहेर काढते, आपल्या श्वसन नलिकेमधून म्युकसला बाहेर काढते, आर्टरीजमधून कोलेस्ट्रॉलला बाहेर काढते. उपवासाच्या दरम्यान प्राणशक्ती आपल्या शरीरातील प्रत्येक अंगामध्ये जाऊन त्यामध्ये असलेले टॉक्सिन आणि घाणीला बाहेर काढून स्टूल, युरिन, घाम, श्वासोच्छवास यातून बाहेर काढून टाकते. एका गोष्टीकडे लक्ष द्या, तुमच्या संध्याकाळचं जेवण हे हलकं असलं पाहिजे, हलकं असलं पाहिजे. आम्ही तुम्हाला सजेस्ट करतो की तुम्ही संध्याकाळच्या वेळी फक्त सलाड आणि सूप पिया. जर तुम्ही काही भारी खात असाल, जसं की चपाती, राईस किंवा डाळ, तर त्याला डायजेस्ट होण्यासाठी जास्त वेळ लागेल. तर आम्ही तुम्हाला हा diet plan सजेस्ट करतो. सकाळी उठल्यानंतर थोड्या वेळानंतर तुम्ही ज्यूस घेऊ शकता, जसे की तुम्ही नारियल पाणी किंवा सफेद पेट्याचा तुम्ही ज्यूस घेऊ शकता. आणि जर हे अवेलेबल नसेल तर तुम्ही कोणत्याही प्रकारच्या भाज्यांचा तुम्ही ज्यूस घेऊ शकता. मग 2 तासानंतर नाश्त्यामध्ये ऋतूमधले कोणतेही तुम्ही फळ घेऊ शकता आणि मग दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही अन्न घेऊ शकता, ज्यामध्ये तुम्ही सात्विक रोटी आणि सात्विक तुम्ही भाजी घेऊ शकता. लक्षात ठेवा की अन्न तुम्हाला कमीत कमी घ्यायचं आहे आणि भाजी तुम्हाला जास्तीत जास्त घ्यायची आहे. मग डिनरमध्ये तुम्ही सूप किंवा सलाड तुम्ही घेऊ शकता. आणि जर तुम्हाला मधल्या पिरियडमध्ये जर भूक लागत असेल तर तुम्ही नारळ पाणी पिऊ शकता. एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जास्त तुम्हाला खायचं नाही आहे, तर तुम्हाला ओव्हर इटिंग नाही करायचे आहे. असे विचार करू नका की तुम्ही हेल्दी खात आहे, तर तुम्ही कितीही खाऊ शकता. डिनर टेबलवरून उठताना पोटामध्ये थोडी जागा तुम्हाला आवश्यक ठेवायची आहे. तुमचा आजार ठीक होणे हे त्यावरती डिपेंड आहे की तुम्ही बॉडीला किती तास हिलिंग करता. आणि जर तुम्ही रोज 16 तास उपवास करता तर तुम्ही आठवड्याभरामध्ये 112 तास हिलिंगसाठी एका महिन्यामध्ये तुम्ही दिले जवळजवळ 450 हिलिंग तास, 3 महिन्यामध्ये 1500 हिलिंग तास आणि 1500 आवर्समध्ये तासामध्ये diabetes, cholesterol, PCOD, blood pressure हे मुळापासून निघून जातात. आणि जर तुमचं वय कमी असेल तर तुम्हाला यापेक्षाही कमी टाइम लागेल.
कारण लहान मुलांमध्ये प्राणशक्ती ही जास्त असते. हे तेवढंच आवश्यक आहे की जेवढं फास्टिंग. जगातला प्रत्येक धर्म आपल्याला उपवास करायला सांगतो. तर हे एकादशी असू दे किंवा रोजा असू दे किंवा गुड फ्रायडे असू दे, आयुर्वेदा नॅचरल प्रतीमध्ये आणि योगा तर हे एका सिद्धांताला फॉलो करायला सांगतात. जर तुम्हाला दुपारपर्यंत जेवणाचा विचार करायला लागत नाही तर तुम्ही पहिल्यापेक्षा जास्त प्रोडक्टिव्ह होता. तर तुम्ही दिवसभरामध्ये जास्तीत जास्त तुम्ही काम करू शकाल, कारण त्यावेळी तुम्ही जास्तीत जास्त जेवणाचा विचार करायला नाही लागत. आता आपण या व्हिडिओच्या पुढे जाऊया. व्हिडिओच्या एंडपर्यंत बघा, तर हा व्हिडिओ एंडपर्यंत बघा, जराही स्किप करू नका, कारण तुम्हाला मी आता पुढे Detox करण्याचे 2 गोष्टी अजून सांगणार आहे. आणि ह्या व्हिडिओला तुम्ही तुमच्या सर्व फॅमिली आणि फ्रेंड्स बरोबर नक्की शेअर करा, कारण ही प्रकृतीची जी नॉलेज आहे ही प्रत्येक घरातील लोकांपर्यंत पोहोचेल आणि सगळेजण बिना औषधांचं ठीक व्हायला लागतील. आणि ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि निश्चित खाली दिलेला सबस्क्राईब या बटनाला प्रेस करून ऑल बेल नोटिफिकेशनच्या बटनाला जरूर हिट करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर दुसरी गोष्ट जी तुम्हाला सुरू करायची आहे ती म्हणजे एनिमा. कारण आपण जर रोज बाथरूमला जात असतो तर त्याचा अर्थ असा नाही की आपली जी आतडी आहे ही साफ असेल. सपोज तुम्ही 30 वर्षाच्या आहात, तुम्ही 30 वर्षापूर्वीचे प्लंबिंगचे पाईप बघितले आहेत का? त्याच्यामधून रोज घाण आणि पाणी रोज वाहत असतं. आता 30 वर्षानंतर त्याच पाईपमध्ये कित्येक प्रकारचे घाण कचरा जमा होऊन जाते आणि त्यामुळे त्याच्यातून पाणी निघणं खूप मुश्किल होऊन जातं. तसंच आपल्या आतड्यांबरोबर होतं. रोज हर रोज आपल्या आतड्यांमध्ये अशी नवीन प्रकारचे नवनव्या प्रकारचे घाण जमा व्हायला सुरुवात होते. आपल्याला असं काहीतरी नवीन पाहिजे की जे आपल्या या आतड्यांमध्ये जमा असलेली घाण हिला बाहेर काढेल. हे तसंच आहे की तसं आपल्या भांड्यावरती जमा झालेली घाण असते, आपण त्याला कशा प्रकारे काढतो, तर आपण त्याला पाण्यामध्ये भिजून ती घाण काढायचा प्रयत्न करतो जी भांड्याला लागलेली असते ती. आणि आपण जर योग्य टाइम दिला तर पाणी हे प्रत्येक गोष्टीला विरघळून टाकेल. तर आपण आपल्या इंटेस्टाईनमध्ये पाणी कशा प्रकारे घेऊ, तर तुम्हाला अशा प्रकारचा एक एनिमा पॉट घ्यायचा आहे की जो हा अशा प्रकारचा दिसतो. काही मेडिकल शॉपमध्ये तुम्हाला हे मिळेल किंवा तुम्ही ते ऑनलाईनही तुम्ही घेऊ शकता. तर ऑनलाईन विकत घेण्यासाठी त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि हा खूप स्वस्त असतो. याला 2 ते 3 वेळा तुम्हाला पाण्यामधून धुवून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला 200 ते 300 मिलीलिटर पाणी टाकायचं आहे.
आणि मग एनिमा घ्यायचा. मग एनिमा घ्यायचा बेस्ट जागा आहे ती म्हणजे तुमची बाथरूम. पाईपच्या टीपवरती तुम्ही थोडंसं कोकोनट ऑइलचं तेल तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर तुम्ही त्या पॉटला एखाद्या उंच जागेवरती तुम्ही ठेवू शकता. तर ती जागा तुमच्या कमरेपेक्षा जास्त उंचावरती पाहिजे, थोडी उंचावरती पाहिजे. जमिनीवरती मॅट पसरून ठेवा आणि ढोपरावरती उलटे झोपून राहा आणि पाईपला फक्त 2 इंच रेक्टममध्ये टाका. एका हाताने पाईपला पकडून ठेवा जेणेकरून तो पाईप बाहेर नाही येणार. लवकरच पाणी एनिमा पॉटमधून खाली होऊन हे तुमच्या पोटामध्ये आतड्यांमध्ये जमा होईल. त्यानंतर पाईप बाहेर काढा आणि पाण्याला जवळजवळ 10 मिनिटं होल्ड करून ठेवा. त्यानंतर तुम्ही थोडंसं वॉक करू शकता आणि पोटाला थोडी थोडी तुम्ही हाताने क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज या डायरेक्शनने तुम्ही त्याला मसाज करू शकता, जेणेकरून घाण आपली जी जागा आहे ती सोडायला सुरुवात करेल. आणि ज्यावेळी तुम्हाला बाथरूम जायचं प्रेशर होईल त्यावेळी तुम्हाला बाथरूमला जायचं आहे आणि तुम्ही हे बघून सरप्राईज होऊन जाल, आतमध्ये किती घाण आणि टॉक्सिन जमा झाले होते. हे पूर्णपणे सेफ आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. अनएक्सपेक्टेड आहे की ज्या टॉक्सिनला आपण आपल्या शरीरामध्ये ठेवून फिरत असतो, ज्यावेळी मला ह्या गोष्टीबद्दल माहिती पहिल्यांदा पडलं तर त्यावेळी मी नाही करणार असा निश्चय केला होता. पण माझा विश्वास करा की तुम्ही एकदा याला घेतल्यानंतर तुम्ही ते एकदम नॉर्मल वाटायला लागेल. जसं आपण दात ब्रश करतो, ज्यावेळी आपण असे विचार नाही करत की छी मी नाही ब्रश करणार कारण ते किती घाण आहेत, मग आपण आपल्या आतड्यांमध्ये असं का बोलू? सगळ्यात महत्त्वाचं आहे की ते म्हणजे की तुम्ही ॲनिमा हे रिकामे पोटी घ्या, म्हणजेच पोट साफ झाल्याच्या नंतर आणि मग ॲनिमा घ्यायचा आहे. जर तुम्हाला सकाळी घ्यायला मिळत नसेल तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही तुम्ही घेऊ शकता. फक्त तुमच्या जेवणाच्या आणि एनिमाच्या मध्ये 2 ते 3 तासांचा गॅप असला पाहिजे. जर तुम्ही ही लाईफस्टाईल आता सुरू करत असाल, 3 आठवड्यापर्यंत तुम्ही रोज एकदा करू शकता. 3 आठवड्यानंतर रोज नाही घ्यायचे आहे, हप्त्यातून एकदा किंवा आवश्यक असेल त्याच वेळी तुम्हाला घ्यायची आहे. घाबरू नका, याची तुम्हाला सवय नाही लागणार. जर तुम्हाला पोट दुखणं, ताप किंवा कोणत्याही प्रकारचा छोटा जरी तुम्हाला आजार असेल तर तुम्ही दिवसातून त्याला 2 ते 3 वेळा घ्या. Detox चा तिसरी गोष्ट थंड पट्टी म्हणजेच wet pack. कधी कधी घाण आपल्या ब्लडमध्ये जमा होते आणि त्याला सर्क्युलेट करण्याचा बेस्ट मार्ग म्हणजे थंडी पट्टी. एक व्हाईट कॉटनचा कपडा घ्या, जवळजवळ 1 मीटर रुंद आणि 2.5 मीटर लांबीला. त्याला एक लांबट पट्टीमध्ये फोल्ड करा, जवळजवळ 10 इंच रुंद. त्यानंतर त्याला थंड पाण्यामध्ये भिजून पिळून घ्या आणि पाणी तेवढंच थंड असलं पाहिजे की जेणेकरून ते तुम्ही इझिली शोषलं जाईल पोटाला. पट्टी तुम्ही तुमच्या पोटाच्या चारी बाजूला अशा प्रकारे लपटून घेऊ शकता आणि तुमची नाभी ही पट्टीच्या मधोमध असली पाहिजे.
अजून एक छोटी पट्टी घ्या, 2 इंच रुंदीला थंड पाण्यामध्ये भिजवून तुम्ही त्याला आपल्या गळ्याभोवती लपटा. अजून एक छोटी पट्टी घ्या आणि तिलाही तुम्ही तुमच्या माथ्यावरती लपटा. तुम्ही हा कपडा कुठेही कुठूनही विकत घेऊन टेलरच्या मदतीने त्याला शिवू शकता. आणि आता पट्टीवरती तुम्ही कोणत्याही प्रकारचे कपडे घालून तुम्ही तुमची दिवसभराचे काम करू शकता. तुम्ही त्याला एका ठिकाणी बसून राहण्याची गरज नाही. याला तुम्ही 30 ते 40 मिनिटं लावून ठेवा. तुम्ही त्याला दिवसभर धुवून कधीही लावू शकता, जेवणाच्या नंतर पण किंवा जेवणाच्या आधी पण. ज्यावेळी लागलेले असेल त्यावेळी तुम्हाला काहीही खायचं नाही आहे. गरमीमध्ये तुम्हाला हे रोज 2 वेळा करायचं आहे, एक वेळा सकाळी आणि एक वेळा संध्याकाळी, रोज दोनदा, नाहीतर फक्त एकदा तरी करा. सर्दीमध्ये तुम्ही ह्याला सोडू शकता. ज्या पार्ट्सवरती पट्टी लागलेल्या आहेत ते त्यामुळे थंड होऊन जातात आणि बाकीचे बॉडी गरम राहते. आणि ज्यावेळी बॉडीमध्ये एकाच टायमाला 2 टेम्परेचर मेंटेन होतात तर त्यामध्ये ब्लड सर्क्युलेशन हे वाढतं आणि ब्लड सर्क्युलेशन बरोबर घाण ही त्यासोबत आपली जागा सोडायला सुरुवात करते. जेवण पचवण्यासाठी हे खूप आवश्यक आहे. ज्यांचे पोट बाहेर आलेलं आहे त्यांचं पोट आतमध्ये जातं. याला लावल्यानंतर डायजेशन, ॲसिडिटी हे wet pack लावल्यामुळे या सर्व गोष्टी दूर होऊन जातात. कोणताही आजार असू दे, ते तुम्ही हे पट्टी तिन्ही बाजूला लावू शकता, कारण ह्या तिन्ही पण गोष्टी एकमेकांशी जोडलेल्या आहेत. आणि जर तुम्हाला मायग्रेन किंवा हेडेक असेल तर तुम्ही ही गोष्ट लगेच करू शकता, जेणेकरून तुम्हाला इन्स्टंट रिलीफ मिळेल. ही दिसायला खूप मामूली गोष्ट वाटत असेल तरी तुम्ही विचार करत असाल की याने कसं Detox होतं, पण ॲक्च्युली पट्टी ही एक मॅजिकल गोष्ट आहे. तर I hope ही तुम्हाला ही माहिती पडली असेल की शरीरातून टॉक्सिन कशा प्रकारे बाहेर काढायचं. मी तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही ह्या तिन्ही गोष्टी एकत्र करा, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त बेनिफिट मिळेल. तुम्ही ह्या व्हिडिओला तुम्ही तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत नक्की शेअर करा, जेणेकरून तुम्ही त्यांचे सर्व प्रकारच्या औषधी सोडून निसर्गाकडे परत वळतील. तर गुड बाय सर्वांना, पुन्हा भेटूया आपण एका नवीन विषयावरती. आजच्या पुरती एवढंच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.